नमस्कार मित्रांनो, आज आपण बिर्ला मंदिरला आलो बघा. उल्हास आणि शहाड स्टेशनपासून एकदम जवळच काही अंतरावर आहे. खूप छान असं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माई मंदिर. एक वेळ अवश्य भेट द्या बघा, खूप छान असं. आपण आलो होतो आपल्या जवळच आहे, इथून लई लांब अंतरावर नाही. शहाड स्टेशन एकदम जवळ आहे. तुम्ही कधी बी येऊ शकता. खूप छान असं मंदिर आहे बघा. बघा सकाळ सकाळी एकदम छान वातावरणामध्ये ज्यांनी हे मंदिर बांधलं ते बघा, वसंत कुमारी त्यांचं स्टॅच्यू पण केलं आहे बघा इथं. खूप छान असं मंदिर आहे आणि बऱ्याच पिक्चरच्या फिल्मच्या शूटिंग इथं झालेल्या आहेत बघा. मंदिर खूप छान आहे बघा. नक्षीकाम पण खूप छान आहे याच्यात, बघू शकता बघा. शहाड स्टेशन एकदम जवळच आहे काय अंतरावर. एकदम साफसफाई वगैरे एकदम इथं खूप छान असते. बघू शकता मंदिर किती छान आहे. विठ्ठल रुक्माई मंदिर वगैरे आहे सर्व इथं आणि खूप छान असं मंदिर आहे. एकादशीला वगैरे खूप मोठी गर्दी असते बघा इथं. आणि शहाड गावठाणच्या जवळच आहे एकदम, बघू शकता तुम्ही. खूप आणि खूपच छान मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. हे बघा नक्षीकाम बघा किती छान आहे एकदम हे बघू शकता इथं. इकडे पण हे बघा मंदिर आहे, गार्डन वगैरे इकडे. मग मंदिराच्या आतमध्ये विठ्ठू माऊलीची मूर्ती आहे, विठुरायाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असं मंदिर आहे. शहाड स्टेशन एकदम जवळच आहे बघा. तुम्ही कधी येऊन भेट देऊ शकता मंदिराला. खूप जुनं आणि खूप छान मंदिर आहे. आणि इथं पिक्चरच्या शूटिंग पण झाल्या आता. तेरे नाम झालं, welcome, अशा बरेच पिक्चरच्या शूटिंग इथं झालेल्या आहेत. ते केवळ तुम्ही अवश्य भेट देऊ शकता इथं. तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो दादा.
सब कुछ छोड़ करके आज मेरी शरण में आई है। तो भगवान खुद हाथ जोड़ रहे हैं और कह रहे हैं स्वागतम भो महाभागा, हे महाभागवान गोपियों, आपका स्वागत है।
हे बघा, विठू माऊलीचे दर्शन आहे बघा. हे बघा,
द्वापर में महाभागवान ये गोपियां हुई, पर त्रेता में भी महाभाग्यवान हुए।
विठू माऊलीची मूर्ती आहे. तर हनुमानजीचं मंदिर आहे.
गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरितमानस में वर्णन करते हैं, बड़ा भागी अंगद हनुमाना, चापत चरणे कमल विधि नाना।
खूप छान असं गाभारा आहे. पूजा चालू आहे.
क्या गोस्वामी जी कहते हैं कि बड़ा भागी अंगद हनुमाना, चापत चरणे कमल विधि नाना।
हे बघा, गणपतीचं मंदिर आहे वरी. हे बघू शकता, नक्षीकाम बघा, खूप जवळून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला.
त्रेता के जो महाभागवान है वो अंगद जी महाराज और श्री हनुमान जी महाराज है। और द्वापर में स्वागतम वो महाभागा, द्वापर की महाभागवान है ये गोपियां। तो जैसे भगवान ने हाथ जोड़े पर इन गोपियों को अभिमान आ गया कि देखो जगत का जगदीश्वर है, सारा जगत इस जगदीश्वर के सामने हाथ जोड़ता है और ये जगदीश्वर हमारे सामने हाथ जोड़ता है।
हे मंदिराचं वरचा भाग आहे बघा, खूप छान असं मंदिर आहे. खूपच छान असं मंदिर आहे बघा.
जैसे मन में अभिमान आया तो भगवान ने दूसरे शब्द में तुरंत कह दिया, ब्रजस्यानामयं कश्चित् दूता।
गुरुमाऊलीची पण मूर्ती तुम्हाला इथं दर्शन भेटेल. गुरुदर्शन, जय गुरुदेव दत्ताचं पण दर्शन तुम्हाला हा इथं भेटेल.
हे गोपियों, तुम्हारे आने का कारण क्या है? अब जैसे भगवान ने ये कहा कि यहाँ आई हो, आने का कारण क्या है?
आणि एक वेळेस बघा, अवश्य भेट द्या. खूप छान असं
तो इन गोपियों ने अपने सर को नीचे झुकाया और पैरों से जमीन को देखने लगी।
मंदिर आहे. बघू शकता अंदरचा आतमधला भाग आहे. इथे एकादशीला खूप मोठी गर्दी असते.
भगवान ने सच्चाई कि आज शरद पूर्णिमा की रात्रि है और आपने सोचा कि चांद पूरी चांदनी को घेरा है तो ब्रजमंडल कैसा रात्रि में देखने के कैसा लग रहा है, तो ब्रज को देखने के लिए तुम आ गई।
आज रविवार आहे ना, आज मी आमच्या जवळच आहे मंदिर आहे, उल्हासनगरपासून एकदम जवळ आहे. हे बघा, खूप असं छान मंदिर आहे. एक वेळेस अवश्य भेट देऊ शकता तुम्ही. हे बघा,
मानो गोपियों ने इशारा किया कि
आणि खूप पिक्चरच्या शूटिंग इथे झालेल्या आहेत आणि खूप नामांकित खूप छान मंदिर आहे.
को देखा है। भगवान ने कहा कि चांद रात में ये चंदा वहां पर नहीं है, यहाँ हिंस्र जीव रहते हैं, सर्प है, सिंह है, भालू है, इसलिए गोपी।
बघू शकता. आणि इकडं समोर जर गार्डन पण आहे, गार्डनला पण तुम्ही सकाळी सकाळी गार्डन एवढ्या लवकर, आम्ही लवकर आलो बघा. आज अमावस्या आहे ना, तर अमावस्याच्या दर्शनासाठी येत असतो कधी अधूनमधून मी. हे बघा, कबूतर वगैरे एकदम छान आहेत एकदम. बांधकाम बघा किती खूप जो छान आहे. हा जो आहे मंदिराचा बघा, ह्या पाठीमागचा भाग दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे घ्या बघा, पाठीमागचा भाग दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता कबूतर. खूप स्वच्छता एकदम खूप छान असते. इथले कर्मचारी खूप छान स्वच्छता ठेवतात बघा. कबूतर बघा आणि खूप छान आणि चालून एकदम मन प्रसन्न होतं बघा एकदम. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. हे बघा बांधकाम, हा पाठीमागचा भाग दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला बघा. सफाई एकदम स्वच्छ असते इथे एकदम, म्हणजे इथले कर्मचारी खूप छान आहेत. हे बघू शकता बांधकाम बघा बघा. इकडे पण गार्डन वगैरे आहे साईडला. गार्डन एवढे सकाळी आता बंद असेल, ते बघू शकता. जवळून दाखवायचा प्रयत्न करत आहे. पाठीमागचा भाग आहे, मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे बघा. इकडे गार्डन पण आहे, तुम्ही आले गार्डनला तर बघा भेट देऊ शकता. खूप छान असं वातावरण असतं इथं. बघू शकता वर, वर पण खूप छान आहे. एकदम स्वच्छता. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या सर्वांनी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा विसरू नका प्लीज. बघू शकता तुम्ही, खूप छान असं मंदिर आहे. सूर्याचे किरण पण आपल्या डोळ्यावर येतात.